आता वर्धातून एक सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते आहे. राज्यभरातील शाळा सुरू करण्याची परवानगी मिळाल्यानंतरही वर्ध्यात मात्र जवळजवळ 75% शाळा सुरू न करण्यावरच पालक ठाम आहेत. विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा विचार करत शाळा आणि पालकांनी हा निर्णय घेतलाय. राज्यभरात 23 नोव्हेंबर पासून इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या शाळा सुरू करण्याचा निर्णय शासनाने घेतला. जिल्ह्यात या निर्णयाचे कुठे स्वागत करण्यात आलंय तर कुठे या निर्णयाला विरोध करण्यात आल्याचं दिसलं. जिल्ह्यातील 358 माध्यमिक शाळांपैकी 75% शाळा बंदच राहणार आहेत. पालक व व्यवस्थापन समितीने तसा निर्णयच घेतलाय. आतापर्यंत करण्यात आलेल्या कोरोना चाचणीत 45 शिक्षक कोरोना पॉझिटिव्ह आलेले आहेत. वर्धा जिल्ह्यात अनेक शाळांमध्ये पालक समितीच्या बैठका पार पडल्या. या बैठकांमध्ये विद्यार्थ्यांच्या जीवनाचा विचार करण्यात आलाय. त्यात लॉकडाऊन काळाप्रमाणेच ऑनलाईन शिक्षणाला प्राधान्य दिलं गेलंय.